जय महाराष्ट्र मित्रांनो, आज खूप दिवसानंतर ब्लॉग बनवत आहे, कारण की आतापर्यंत होतं आमचं फोर्थ सेमिस्टरचं सबमिशन. जसं सबमिशन झालं तसंच आम्ही आता ब्लॉग बनवायला सुरुवात केलेली आहे. आणि सकाळी चाललो आम्ही gymमध्ये, पण gymमध्ये जाण्यासाठी आम्हाला पाहिजे होतं रिस्ट बेल्ट. ते आमच्या मित्रांनी अथर्व बोदळेंनी हरपवलेलं होतं, पण ते आता आम्हाला ग्राउंडवर सापडलेलं आहे. ते घेऊन आम्ही चाललो होतो पुन्हा gymमध्ये जाण्यासाठी. आणि हे आहे आमच्या कॉलेजचं ground, volleyball ground, football ground आणि बास्केटबॉल ग्राउंड, सगळेच ग्राउंड एकाच ठिकाणी आहेत. आणि नंतर आम्ही पोचलो समर्थ रामदास स्वामी क्रीडा मंदिरमध्ये. गेल्याबरोबर केलं आम्ही वजन. वजन झालं होतं 1.5 किलो कमी. आणि नंतर भेटले आम्हाला आमचे मित्र प्रज्वल ढोरे. ते मला सुद्धा ब्लॉगमध्ये घे, त्याला ब्लॉगमध्ये घेतलं. याचे 3 रेपिटेशन्स मारले आणि शोल्डरचे सुद्धा 3 रेपिटेशन्स मारले. आज खूप दिवसानंतर gymमध्ये आलो, त्याच्यामुळे आज खूप चांगलीच कसरत झालेली आहे. आणि नंतर इथं पाण्याची सुद्धा व्यवस्था आता कॉलेजवाल्यांनी लावून दिलेली आहे आमच्यासाठी. प्रज्वलने सुद्धा पाणी प्यायलं. आणि नंतर आम्ही चाललो रूमवर. आणि रूमवर गेल्याबरोबर आम्ही केला थोडासा अभ्यास आणि आंघोळ करून डायरेक्ट चाललो होतो आम्ही. आज हनुमान जयंती होती, त्याच्यामुळे हनुमान मंदिर रोकडेनगरमध्ये. आणि हे आम्हाला भेटले आमचे मित्र निनाद देशमुख. पोचलो आम्ही सरळ हनुमानजीचं दर्शन करण्यासाठी. खूप गर्दी होती. आणि नंतर आम्ही केलं मस्त हनुमानजीचं दर्शन. आणि नंतर बजरंगबलीचं दर्शन करून आम्ही तिघही जण चाललो हॉस्टेलवर जाण्यासाठी. कॉलेजच्या कॅम्पसमध्ये पोचल्याबरोबर आम्ही गेलो डायरेक्ट जेवण करण्यासाठी. खीर होती आणि चांगलं जेवण केलं. आणि डायरेक्ट रात्री गेलो आम्ही रसवंतीवर रस पिण्यासाठी. आजच्यासाठी एवढंच, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.